आपण बोलतोय ते AI बद्दल आणि तुम्ही स्वतः राज्याच्या स्किल युनिव्हर्सिटीच्या कुलगुरू आहात. या परिस्थितीमध्ये राज्यातला अभाव या तंत्रज्ञानातला कुठे जाणवतोय, आपण कुठे कमी पडतोय?
अर्थातच हा अगदी नवीन कॉन्सेप्ट आहे. लोकांना अजून हा विषय खूप नवीन वाटतो आणि काही लोकांना तर मला असं वाटतं की त्याची भीतीसुद्धा वाटते की अगदी आपण आत्मसात करू शकू की नाही. याचे दोन भाग आहे. एक भाग जो आहे की जिथे आपण टेक्नॉलॉजी डेव्हलप करतोय, म्हणजे AIचे टूल्स वगैरे जे डेव्हलप करतो. दुसरा जो आहे, जो भाग तुम्ही आत्ता बोललात, तो युजरचा भाग आहे की सामान्य माणसांनी AI कसं यूज करावं. तर या दोन्ही भागांवरती भर देऊन दोन्हीकडे स्किलिंग करण्याची खूप मोठी आवश्यकता आत्ता तरी मला अशी जाणवते. आणि महाराष्ट्र राज्य कौशल्य विद्यापीठाने हे मोठं धोरण घेतलेलं आहे आणि मला असं वाटतं की आपल्या मुख्यमंत्र्यांनी याच्यावरती बराच जोर दिलेला आहे की आर्टिफिशियल इंटेलिजन्स हे फ्युचर आहे. पंतप्रधान पण या विषयावरती अनेकदा बोललेले आहे.
अगदी
पॅरिसमध्ये सुद्धा आता त्यांनी याची गरज सांगितली. आणि आत्ता आपलं जे धोरण आहे, राष्ट्राचं धोरण आहे की भारताने याच्यामध्ये सगळ्यात जास्ती लीड घ्यायला पाहिजे, लीड घेऊन नंबर 1.
पुढाकार घेतला पाहिजे.
आणि आत्ताही जर का आपण अनेक देशांचा जर का एक अनालिसिस केलं तर त्याच्यामध्ये भारत आता नंबर 1 वरती आहे.
बर.
त्याच्या खालोखालच अमेरिका आणि बाकी सगळे देश येतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.